प्रतिपच्चंद्रलेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता साहसूनो शिवस्यैषा मुद्रा भद्राय राजते.
नमस्कार मंडळी, तर मी अनिकेत सूर्यवंशी आणि तुम्ही बघताय D S info centre. तर मराठ्यांचा इतिहास किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा बऱ्यापैकी लोकांना माहिती आहे, परंतु येणाऱ्या पुढील पिढीला हा इतिहास कळणे ही कुठेतरी काळाची गरज बनत चालली आहे. काही महिन्यांपूर्वी जगभर प्रदर्शित झालेल्या छावा चित्रपटाने तर दाखवून दिले की मराठे कोण होते आणि मराठे कसे होते. तर आम्ही मराठ्यांचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास बऱ्यापैकी या व्हिडिओजच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करत आहोत. तर हा आहे या व्हिडिओचा भाग एक. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि हा भाग शेवटपर्यंत नक्की बघा.
साल सोळाशे नंतर दख्खन सल्तनत ही पाच भागांमध्ये विभागली होती. एक अहमदनगर जी मालिक निजामशहाकडे होती, बेरार जी फतुल्ला इमाद उल मुल्ककडे होती, बिजापूर आदिलशहाकडे होती, बिदार कासिम बारीदकडे तर गोलकोंडा कुतुबुल हककडे होती. त्यावेळी मराठी बोलणाऱ्या लोकांना मराठे म्हणून ओळखले जायचे. यापेक्षा जास्त मराठ्यांची ओळख नव्हती. मराठे बिजापूर आणि अहमदनगर सल्तनतमध्ये होते, कारण त्यावेळी स्वतः शहाजीराजे भोसलेसुद्धा आदिलशहाची जहागिरी सांभाळत होते. परंतु एक हिंदू असून मुघलांसाठी काम करावं लागतंय याची खंत भरपूर मराठ्यांच्या मनात होती. शहाजीराजे पुणे आणि सुपे या दोन भागांतील जहागिरी गोळा करत होते. त्यावेळी शहाजीराजे हे अत्यंत चातुर्याने काम करायचे. कधी ते मुघलांसाठी काम करत, कधी अहमदनगर तर कधी बिजापूरसाठी. पुढे साल सोळाशे एकोणतीस आणि सोळाशे तीस दरम्यान दक्षिण भारतात प्रचंड दुष्काळ पडला होता. रयत होरपळून निघाली होती. दुष्काळासोबतच साथीचे आजारसुद्धा मोठ्या प्रमाणात पसरत होते. त्याचवेळी निजामशाही अतिशय कमकुवत झाली होती. दुसरीकडे कुतुबशहा आपले वर्चस्व सांभाळून होता, परंतु मुघलांचा प्रभाव कुतुबशाहीवरती सुद्धा वाढत होता. रयतेवर दुष्काळाचे काळे ढग दाटून आले होते. आणि त्याच दरम्यान फाल्गुन वद्य तृतीया शके पंधराशे एक्कावन्न म्हणजेच एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी रयतेसाठी सोन्याचा सूर्य एक प्रखर प्रकाश घेऊन जन्माला आला. जुन्नरमधील शिवनेरी किल्ल्यावर स्वराज्याच्या पहिल्या छत्रपतींचा, मराठ्यांच्या आराध्य दैवताचा, शहाजीराजे आणि जिजाऊंच्या वाघाचा जन्म झाला. जन्म झाला छत्रपती शिवाजी महाराजांचा. शिवनेरी किल्ल्यावर असलेल्या शिवाई देवीच्या नावावरून महाराजांचं नाव शिवाजी ठेवलं गेलं.
भोसले घराण्यामध्ये एकंदरीतच हर्षोल्लास पसरला होता, परंतु दुसऱ्या बाजूला मुघल आपलं वर्चस्व वाढवण्यासाठी दख्खनकडे वळत होते. मुघल बादशाह शहाजहानने दख्खन जिंकण्यासाठी शहाजीराजांसोबत युती केली आणि जुन्नर आणि संगमनेर आपल्या ताब्यात घेतले. पण शहाजीराजांना तेव्हा भनकसुद्धा नव्हती की मुघल फक्त त्यांच्या स्वार्थासाठी हात मिळवायला आलेत. जुन्नर आणि संगमनेर ताब्यात घेऊन सोळाशे बत्तीस साली शहाजहानने शहाजीराजांची जहागिरी काढून घेतली. त्यानंतर लगेच शहाजीराजे बिजापूरला जाऊन मिळाले आणि बिजापूरमध्ये सामील होताच त्यांनी पुणे आणि सुपे पुन्हा एकदा जिंकून आपल्याकडे घेतले. हे ऐकल्यानंतर शहाजहान अत्यंत चिडला आणि या गोष्टीचा बदला घेण्यासाठी सोळाशे चौतीसमध्ये बरेंडा येथे झालेल्या लढाईत शहाजीराजांचा पराभव झाला. त्यामुळे सोळाशे छत्तीसमध्ये मुघल आणि बिजापूर यांच्यामध्ये एक करार झाला, मुघल बिजापूर शांतता करार. या करारानुसार माहुली आणि जुन्नर मुघलांना द्यावे लागले आणि शहाजीराजांना बिजापुराच्या दक्षिणेस पाठवण्यात आले. तेव्हा देखील ते पुण्याची जहागिरी गोळा करू शकत होते, परंतु त्यांना पुण्यामध्ये राहण्याची परवानगी नव्हती. तेव्हा त्यांनी पुण्याची जहागिरी जिजाऊ आणि शिवाजीराजे यांच्या नावावरती केली. परंतु शिवाजी महाराजांचे वय कमी असल्यामुळे दादोजी कोंडदेव हे त्यांच्या जागी जहागिरी गोळा करायचे. लहानपणापासूनच शिवाजी महाराजांना शूरवीरासारखे घडवण्याचे जिजाऊंनी ठरवले होते. जिजाऊ तर शिवाजी महाराजांवरती लक्ष ठेवून होत्याच, त्याचबरोबर दादोजी कोंडदेव आणि समर्थ रामदास स्वामी हे शिवाजी महाराजांचे गुरु आणि शिक्षक होते. शिवाजी महाराजांना लहानपणापासूनच अश्वारोहण, दांडपट्टा, तलवारीचे हात, नेमबाजी यांसारख्या मैदानी खेळांचे शिक्षण दिले जात होते. एका बाजूला एक कणखर मराठा तयार होत होता, तर दुसरीकडे मुघल थांबायचं नाव घेत नव्हते. सोळाशे छत्तीसमध्ये शहाजहान दक्षिणेवर चालून आला. निजामशाही खालसा करून त्याने तो प्रदेश मुघल आणि आदिलशाहमध्ये वाटून दिला. ज्या वेगाने शहाजहान मुघल साम्राज्य वाढवत होता, एक काळ असा आला होता जेव्हा रयतेला वाटू लागले की सर्वत्र आता फक्त मुघलच शिल्लक राहणार. लहानपणापासूनच जिजाऊ शिवाजी महाराजांना प्रभू श्रीराम आणि श्रीकृष्णांच्या गोष्टी ऐकवत. जिजाऊंनी महाराजांना दिलेल्या शिकवणी महाराजांना आतून अजून बळकट बनवत होत्या. जिजाऊंचे बोल शिवाजी महाराजांना नेहमी प्रेरित करायचे.
शिवबा, तुम्हाला प्रभू श्रीराम आणि श्रीकृष्णांसारखे कार्य करायचे आहे. दुष्टांचे निर्दालन, पापीजनांचा नाश करून स्वधर्माचे आणि प्रजेचे रक्षण करायचे आहे आणि असे केल्यास आमचे समाधान होईल. परक्या बादशहाचा चाकर होण्यात समाधान मानू नकोस. स्वराज्य स्थापून तू श्रींच्या राज्याची स्थापना कर. हीच त्या जगदंबेची आणि शंभू महादेवाची इच्छा आहे हे जाणून घे.
या शिकवणीने महाराजांचे मन स्वाभिमानाने भरून येत होते व स्वराज्य स्थापनेची इच्छा प्रबळ होत होती. कर्तृत्व गाजवण्याचा एकमेव मार्ग म्हणजे स्वराज्य स्थापन करणे अशी त्यांची धारणा झाली होती. सन सोळाशे बेचाळीसमध्ये शहाजीराजांनी शिवाजी महाराजांना परत बंगळूरला बोलवून घेतले. त्यांची दांडपट्टा, तलवारबाजी, घोडदौड आणि कुस्तीसारख्या खेळांमधली आवड बघितली आणि अनेक शस्त्रांची त्यांना ओळखसुद्धा करून दिली. बंगळूरवरून परतल्यानंतरच महाराजांच्या कर्तृत्वाला सुरुवात झाली. त्यावेळी शिवाजी महाराजांचे वय होते फक्त बारा वर्षे, परंतु त्यांच्यासोबत होता दादोजी कोंडदेवांचा अनुभव. त्याच अनुभवाचा फायदा घेऊन शिवाजी महाराजांनी अवघ्या बाराव्या वर्षी पुण्यातील बारा मावळे आपल्या वर्चस्वाखाली आणले. हळूहळू महाराजांच्या मनात स्वराज्य स्थापनेची कल्पना आकार घेत होती.
आणि सोळाशे सेहेचाळीसमध्ये महाराजांनी स्वराज्य स्थापनेकडे आपले पहिले पाऊल टाकले असे कळते. कारण स्वतंत्र राज्य चालवण्यासाठी लागणारी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या राज्याची राजमुद्रा आणि ही स्वतंत्र राजमुद्रा सोळाशे सेहेचाळीसमध्ये शिवाजी महाराजांना प्राप्त झाली. ही राजमुद्रा त्यांना शहाजीराजांनीच सुपूर्द केली होती. अठ्ठावीस जानेवारी सोळाशे सेहेचाळीस रोजी रांजेगावच्या गुजर पाटलाला शिक्षा फरमावल्याच्या पत्रात ही राजमुद्रा सर्वप्रथम उमटवली गेली. या राजमुद्रेचा अर्थ असा होता की प्रतिपदेच्या चंद्रकलेनुसार वाढत जाणारे आणि संपूर्ण विश्वाला वंदनीय असणारे शहाजीराजांचे पुत्र शिवाजीराजे यांची ही राजमुद्रा लोककल्याणात विराजत आहे. राजमुद्रा तर महाराजांकडे होती, परंतु गड किल्ल्यांशिवाय स्वराज्य अपूर्णच हा विचार करून महाराजांनी गड किल्ले जिंकण्याचा बेत केला आणि अवघ्या सतराव्या वर्षी तोरणा किल्ला जिंकून सोळाशे सत्तेचाळीसमध्ये शिवाजी महाराजांनी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली. परंतु सात मार्च सोळाशे सत्तेचाळीस रोजी दादोजी कोंडदेव यांचा मृत्यू झाला. त्यानंतर शहाजीराजांच्या जहागिरीची जबाबदारी शिवाजी महाराजांवरती आली. महाराजांनी ती जबाबदारी तर नीट पाडलीच, त्यासोबतच सोळाशे सत्तेचाळीसमध्ये राजगड, पुरंदर आणि कोंढाणा म्हणजेच आताचा सिंहगड त्यांनी जिंकून घेतले आणि स्वराज्याच्या प्रथम राजधानीचा मान राजगडाला मिळाला, जो त्या काळी मुरुंबदेवचा डोंगर म्हणून ओळखला जायचा. महाराज एकामागे एक गड किल्ले जिंकत होते, परंतु या धोरणामुळे आदिलशाहीमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं आणि आदिलशहाला असे वाटू लागले की या सगळ्यामागे शहाजीराजांचाच हात असावा. त्यामुळे आदिलशहाने मुस्तफा खान आणि बाजी घोरपडे यांना कर्नाटकला पाठवून शहाजीराजांना कैद करायला सांगितले आणि शिवाजी महाराजांना हरवण्यासाठी फतेह खानला पुरंदर किल्ला आणि बेलसर परिसराला वेढा घालायला सांगितले. शिवाजी महाराज आणि शहाजी महाराज दोघांना एकत्र धडा शिकवायचा या विचाराने आदिलशहाने दोघांवर एकाच वेळी हल्ला करायचे ठरवले.
अगर ज़रूरत पड़ती है तो जितना दिल चाहे उतना खून खराबा करो, किसी को भी मत बख्शना.
असे मुस्तफा खान आणि बाजी घोरपडेंना सांगितले. पंचवीस जुलै सोळाशे अठ्ठेचाळीस रोजी मुस्तफा खानने शहाजीराजांवर छापा टाकला आणि शहाजीराजांना कैद केले. त्यांना विजापूरकडे घेऊन जाण्यासाठी मुस्तफा खान रवाना झाला, परंतु शहाजीराजांना अपमानास्पदरित्या विजापूरला घेऊन जाण्याचा विडा अफजल खानाने उचलला होता. शहाजी महाराजांना सतमंजिल या हवेलीत कैद करून ठेवले होते आणि शिवाजी महाराजांच्या नवनिर्मित स्वराज्यावरती हे पहिले आक्रमण होते. महाराजांचे छोटेसे राज्य काबीज करण्यासाठी फतेह खान भरपूर मोठी फौज घेऊन आला होता. शिवाजी महाराजांपुढे आता एक मोठा सवाल उभा राहिला होता. एकीकडे वडिलांचे प्राण तर दुसरीकडे स्वराज्याचे रक्षण. परंतु मराठे या आक्रमणासाठी तयार होते. शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी गनिमी काव्याने फतेह खानचा दणदणीत पराभव करून मराठ्यांची ताकद दाखवून दिली. मात्र स्वराज्याचे पहिले सरसेनापती वीरबाजी पासलकर या लढाईमध्ये धारातीर्थी पडले.